आता आपण समजून घेऊया फरक क्लाउड टेक्नॉलॉजीचा आणि ऑन प्रिमाइसचा. Cloud म्हणजे काय ते आपण पाहिलं, तर ऑन प्रिमाइस म्हणजे काय? सो ऑन प्रिमाइस म्हणजे संपूर्ण I T infrastructure, network, data हे सगळं तुमच्या संस्थेच्या म्हणजे ऑर्गनायझेशनच्या सें डेटा सेंटरमध्ये ठेवलेलं असतं. सो ऑर्गनायझेशनची जी I T team असते ती त्याला मॅनेज करते, त्याचं मेंटेनन्स करते, त्याच्या सिक्युरिटीची काळजी घेते. सो हे सगळं काही जे असते ते तुमच्या ऑर्गनायझेशनची, तुमच्या संस्थेची निगडीत असतं. ते बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला त्याचं ॲक्सेस नसतं किंवा त्या बाहेरच्या व्यक्तीला त्याबद्दल माहिती देखील नसते. ते म्हणजे ऑन प्रिमाइस. आणि ऑन प्रिमाइससाठी तुम्हाला तुमचा डेटा स्ट्रक्चरसाठी सर्व्हर्स विकत घ्यावे लागतात, त्याच्यासाठी तुम्हाला डेटा सेंटर उभारावा लागतो, फिजिकल डेटा सेंटर उभारावा लागतो, तुम्हाला नेटवर्क नेटवर्क मॅनेज करावं लागतं, त्याचं मेंटेनन्स करावं लागतं. जर नवीन जर डेटा वाढला तर तुम्हाला नवीन सर्व्हर्स देखील विकत घ्यावे लागतात. पण तुम्ही हे सगळं कधी करता? जेव्हा तुम्हाला तुमचा डेटा हा सुरक्षित ठेवायचा असतो, गोपनीय ठेवायचा असतो. लाईक बँकेचे बँकेचा डेटा असतो किंवा इस्रोचा डेटा आहे, बार्कचा डेटा आहे, जो गोपनीय आहे तो तुम्हाला स्वतःच्याच कक्षेत ठेवायचा असतो. त्यावेळी तुम्ही ऑन प्रिमाइस प्रिफर करता. यात तोटा काय आहे? तर तुम्हाला त्यासाठी मेंटेनन्सचा खर्च करावा लागतो, सिक्युरिटीचा खर्च करावा लागतो, तो डेटा इन्फ्रास्ट्रक्चर मॅनेज करावं लागतं. आणि त्यावरती उपाय म्हणजे Cloud. सो क्लाउडचे नफे आणि तोटे आपण पाहणार आहोत पुढच्या भागात.